नमस्कार, आम्ही घेऊन आलोय आजच्या महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य प्रशासनानं कठोर निर्णय घेतलाय. उद्या म्हणजेच 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. आजपासून पुढचे 3 दिवस राज्यात dry day जाहीर करण्यात आलाय. 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर या 3 दिवसांसाठी राज्यातील सर्व बार, वाईन शॉप, परमिट रूम आणि मद्यविक्री केंद्र पूर्णपणे बंद राहणार आहे. मद्यप्रेमींना पुढील 72 तास मद्य खरेदी किंवा सेवन करता येणार नाही. राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आलाय. निवडणुकीदरम्यान मद्याचा गैरवापर होऊ नये, मतदारांना पैसे, दारू देऊन प्रभावित करू नये यासाठी हा dry day लागू करण्यात आलाय. मात्र ज्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायतींच्या निवडणुका तांत्रिक कारणास्तव रद्द झाल्यात त्या ठिकाणी मद्यविक्रीवर बंदी नसेल. तिकडे नेहमीप्रमाणे दारू दुकाने उघडी राहतील. पोलीस आयुक्तालय आणि जिल्हा प्रशासनानं सर्व मद्यविक्रेत्यांना याबाबतचं परिपत्रक पाठवलंय. नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल असा इशारा देण्यात आलाय. तर निवडणुकीच्या या महत्त्वाच्या टप्प्यात प्रशासन सतर्क आहे. मद्यप्रेमींनी काळजी घ्यावी आणि स्टॉक संपला असेल तर आत्ताच फक्त पाणी आणि चहाचा पर्याय. उद्याच्या मतदानासाठी बाहेर पडा आणि आपल्या मौल्यवान मतदानाचा हक्क बजावा. अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.